आपले सत्कारमूर्ती, माझे सहकारी, ज्यांच्या नेतृत्वामध्ये HTBTचं आंदोलन माझ्या शेतात आलं, ती तारीख होती 10 जून 2019. आणि त्याचं बापू डॉक्टर साहेब, त्याचं रिपोर्टिंग स्थानिक वर्तमानपत्रामध्ये नव्हतं. कोणी केलं असावं? तर New York Times, Washington Post, German Herald या वृत्तपत्रांनी मोठे मोठे लेख छापले तिथे. Farmers of India defied the law असं म्हणून आलं होतं. म्हणजे माया वावराचं नाव मोठं वावर आहे. तर तुम्ही विचार करा की अमेरिकेच्या पेपरात the field known as मोठं वावर अशा बातम्या छापून आल्या. तुम्हाला तुपटाकळीवाले माहीत नाही तुम्ही किती घोर करेल आहे अख्ख्या जगाच्या संदर्भामध्ये. हा विषय जागतिक आहे आणि डॉक्टर साहेब असा एकटा सायंटिस्ट आहे की समजा जैन चोट्ट्या धंद्याले विरोध केला. एक गोष्ट लक्षात ठेवा, रिसर्च, आपल्या देशामध्ये रिसर्चला अजिबात महत्व नव्हतं, संशोधनाला अजिबात महत्व दिलं गेलेलं नव्हतं. ते महत्व कधी आलं तर आपण गॅट करारावर सह्या केल्यानंतर जवळपास 97 पर्यंत, 91 पासून तर 97 पर्यंत आपल्या इथचा बौद्धिक संपदेविषयीचा कायदा बदलला. पहिले काय असे, समजा एखाद्या चहा टपरीवाल्यानं पेटंटले टाकलं की मा चहा म्हणजे अमृततुल्य गिमृततुल्य आहेत की नाही तसे, तर त्याचं पेटंट घे. तर पहिले पेटंट काय होतं की समजा अमृततुल्यवाल्यानं सांगितलं की म्या इतकी साखर घेतली, इतकं पाणी घेतलं, इतकं दूध घेतलं आणि उजव्या हातानं साखर टाकून म्या इतकं त्याले उकळलं आणि अशी माझी प्रोसेस आहे, या प्रोसेसचं पेटंट करा. मग दुसऱ्या टपरीवाला काय करे, त्याचा चहा एक भल्ला जोरदार आहे, पण आपल्याला करता येत नाही, आपल्याला पेटंट घ्यायला लागते. हा ते साराच्या सारं तसंच करे, पण साखर डाव्या हातानं टाके.
म्हणजे इतका भयंकर प्रकार या हिंदुस्थानात चालला. म्हणजे ओरिजिनल बुद्धी कोणाची? त्या बिचाऱ्या उजव्या हातानं साखर टाकणाऱ्याची. हा ते चोरे आणि डाव्या हातानं साखर टाकली म्हणे. हे जे काही बौद्धिक संपदेचा अनादर या देशामध्ये झाला, त्याचे परिणाम आपण फार फार भयंकर भोगतो आहे. बापू, हे सगळं जिनॅटिक इंजिनिअरिंग कुठून चालू व्हायला पाहिजे होतं? हिंदुस्थानातून. आणि का बरं? तर हरगोविंद खुराना आले होते, अमेरिकेहून आले आणि त्यांनी तत्कालीन पंतप्रधानांना म्हटलं की मी आता अशा अशा शोधाच्या उंबरठ्यावर आहे की ज्यांनी हे जग बदलू शकते, मला फक्त तुम्ही लॅबोरेटरी द्या. आपले तत्कालीन पंतप्रधान म्हणत की मा देश भाऊ गरीब आहे, तुले इतकी महागडी लॅबोरेटरी काही आम्ही देणार नाही. तो गृहस्थ परत गेला. ओसवाल्ड आयव्हरी सोबत त्यांनी, आता इलाजच नव्हता कारण पैसे जास्त लागणार, इतके जास्त लागणार नव्हते की एखाद्या देशाने त्याला लॅबोरेटरी देऊ नये. पण ते गेले आणि कशाचा शोध लावला, काय तयार केलं, तर सिंथेटिक डीएनए किंवा सिंथेटिक जीन किंवा सिंथेटिक डीएनए त्यांनी तयार केला. ज्या दिवशी हरगोविंद खुराना आणि ओसवाल्ड आयव्हरीनी सिंथेटिक जीन तयार केला, म्हणजे गुणसूत्र तयार केलं, त्या दिवशी जवळपास या सगळ्या जगातल्या अर्ध्या लोकांचा विश्वास देवाहून उठला. कारण आता काय केलंय तयार? जीवनाचं प्रिन्सिपल तयार झालं, तत्व तयार झालं की जे मूळ जीवनाचं, म्हणजे तुम्ही काऊन जित्या आत्मा, तुमचा आत्मा कायचा बनेला आहे हे आम्हाला माहित आहे, तुकारामालाही माहित होतं. तुकाराम काय म्हणे? तुकोबा म्हणे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. आता सोयरपण तसं पाहिलं तर पोरगी दिल्या ना, नाही तर पोरगी केल्या ना होते. मग वृक्षाले काही आपण पोरी दिल्या आणि वृक्षाच्या काही आपण पोरी केल्या, सोयरपण कसं झालं? पण तुकोबाले माहित होतं की जे जे म्हणून ज्याच्या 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 ज्या ज्या गोष्टीमध्ये जीवाचा संचार आहे त्या सगळ्याचं गुणनिर्धारण हे डीएनए करते.
मग ते बॅक्टेरिया असो का माकड असो का पक्षी असो का मासोळ्या असो का माशा असो की काहीही असो, त्याचं गुणनिर्धारण कोण करते? तर डीएनए करते. म्हणजे मग आपण सगळे या गोष्ट या यांनी एक तत्वापासून बनलेले लोक आहोत. हे तुकारामाले समज. आता या बीटीच्या बाबतीत काय व्हायलाय? हे सोयरिका जेव्हा आपण तयार करत होतात ना, तेव्हा मध्यस्थी असते. कोणी कोण आणली होती बा सोयरीक बापूची, असं असते ना, त्याचा आयुष्यभर तुमच्या जीवनात मान असते, सन्मान असते. आता हे बीटीची आणि कापसाची सोयरीक कोण केली अशी? हे बीटीची आणि कापसाची सोयरीक केली पुन्हा एका जीवाणून, ज्याचं नाव ॲग्रोबॅक्टर आहे. म्हणजे ते त्यानं जुळून आणलं आणि जीवाणूचे गुण तुम्हाला कापसात मिळाले, म्हणजे सोयरपण झालं. सोयरपण सोयरपण, पोरी देणं पोरी करणं म्हणजे शेवटी असते काय? या घरातले गुण त्या घरात टाकणे, त्या घरातले गुण या घरात टाकणे. या जिनॅटिक इंजिनिअरिंगनं जे आपल्या इथं सगळं वाढलं असतं हरगोविंद खुरानाच्या रूपाने, इथं झालं असतं सगळं, नाही आवडलं येईल आणि ते सगळं आपल्या हातून गेलं. आता आपली पंचायत काय झाली आहे? आता खरी आपली पंचायत झाली आहे ते तुम्ही STBT पेरता का ना पेरत, का त्याला परवानगी भेटते की नाही भेटत, हे सगळे विषय गौण आहे. खरा विषय जो आता आहे आणि शेतकरी संघटनेचा अध्यक्ष म्हणून माझ्या डोळ्यापुढे जो आहे तो काय आहे, तर तो आहे की हा देश आता सगळ्यात तरुण देश आहे. या देशामधली 70% लोक हे काम किंवा कर्म सक्षम आहेत, म्हणजे 15 ते 55च्या, 15 ते 65च्या वयोगटातले आहेत, म्हणजे कमाई करू शकतात, एकदम बुडेबाडे नाही झाले. पण तरी येईल 80 वर्षात भेटलं सरांना, आणि ते 80 वर्षातही काम करून राहिले. याचा अर्थ असा आहे तिकडे लॅबोरेटरीत जात नसतील, पण लॅबोरेटरीमध्ये जे जे काही झालं ते सरांनी सांगण्याचं काम सुरू ठेवलं आणि त्याच्यामुळे शेतकरी संघटनेला तुमच्याबद्दल मोठा आदर आहे. नाहीतर शरद पवार म्हणजे आपले पवार साहेब नाही बरं, एक त्या भाभा रिसर्च इन्स्टिट्यूट मध्ये काय छळून राहिले ते आपल्याला, हा? म्हणजे तो माणूस जिथं सगळ्यात पहिली मॉलिक्युलर बायोलॉजीची लॅब आहे, दोनच लॅबोरेटरी होत्या अख्ख्या हिंदुस्थानात, मॉलिक्युलर बायोलॉजीच्या दोनच लॅबोरेटरी होत्या. एक लॅबोरेटरी होती भाभा ॲटॉमिक रिसर्च मध्ये आणि एक लॅबोरेटरी होती GS medical college म्हणजे KEM ला. ती छोटीशीच होती, म्हणजे माझ्या कॉलेजमध्ये. आता ज्या ठिकाणी मॉलिक्युलर बायोलॉजीची लॅबोरेटरी आहे त्या ठिकाणचा सायंटिस्ट जर का मॉलिक्युलर बायोलॉजीमध्ये होणार असलेल्या संशोधनाला विरोध करत असेल, एन्व्हायरमेंटल रिलीज सोडून द्या तुम्ही, एन्व्हायरमेंटल रिलीज होईल नाही होईल हा भाग नाही आहे, पण ज्या देशामध्ये जय अनुसंधानचा नारा पंतप्रधान देतात त्या देशामध्ये अनुसंधानावर बंदी म्हणजे काय? म्हणजे त्यांच्यावर खोटं बोलण्याचे आरोप वगैरे लागत असतील त्याच्याबद्दल मला काहीच म्हणायचं नाही, ते खरंही बोलत असतील, पण ह्या नाऱ्याबद्दल ज्यामध्ये अटल बिहारींनी जय विज्ञान म्हटलं, जय जवान जय किसानला जोडून काय झालं? जय विज्ञान अटलजींच्या काळामध्ये, आणि आत्ताच्या पंतप्रधान नरेंद्रभाईंच्या काळामध्ये जय अनुसंधान. पण अनुसंधानावर बंदी, एन्व्हायरमेंटल रिलीज नंतर पाहू ना, ट्रायल्स होतील, हे होतील, त्याचा काही प्रोटोकॉल आहे त्याच्यानंतर पाहू, पण अनुसंधान करू नये म्हणजे प्रपोगेशन ऑफ सायन्स, सायन्सचा विकास होऊ नये, अशी जर का धोरणं असली तर पंचायत होणार आहे. आणि बापू, हे विजय निवल आणि milind damle यांचे खास करून आपण आभार याच्यासाठी मानले पाहिजे की एक 3-4 महिन्याच्या आधी या देशाचे कृषी मंत्री तेव्हा काय को होना आपने को ये, त्यांचं भाषण आहे की हे आपल्याला कायच्यासाठी पाहिजे जिनेटिक इंजिनिअरिंग, सब ते वातावरण मध्ये कैसा होएगा पता नहीं, तो नए जीव तयार कर रहे असं वगैरे. तसं यानं त्याला समजावून सांगितलं की तुम्ही कोविशिल्डची व्हॅक्सिन तयार केली त्या वक्ती नवा जीव नव्हता तयार केला. 10 तारखेला माझी भेट माणिकराव कोकाटेंची झाली. म्या म्हटलं बा ते उद्या तुमची कोइंबतूरले बैठक आहे कापसासंबंधी आणि तुम्हाला काही याच्यातलं समजत नाही. तर नाही म्हणे, मला नाही समजत. म्या म्हटलं मग त्याला सांगसान काय, त्याला सांगा लागेल ना काही कापसाबद्दलच, मग त्याला काय सांगसान? तर म्हणे काय करावं मग त्याचं? तर म्या म्हटलं बा ते गवत गिवत मरते, झाड तसंच राहते, हा त्याच्यासाठी काय म्हणे आमच्या इकडे मल्चिंग करतात, तुम्ही मल्चिंग करा.
आता म्या म्हटलं यायले आता काय लेक्चर द्यावं. मग माया डोक्यात आलं की milind damle हा सगळ्यात योग्य माणूस आहे, काही केलं तर अटपत नाही, पुरं सांगितल्याशिवाय राहत नाही. मग विजू भाऊ, बालूभाऊ आमचे हे दोघं, म्या म्हटलं गळेवर येले फोन केला, उद्या कोईमतूरले पोचा. माणिकरावांना सांगितलं तुम्ही आता याची चिंता करू नका, हे सगळं तुम्हाला कोईमतूरले सकाळी सकाळी समजावून सांगतील, पण तुम्ही तुमचा OSD तुमच्या संग नेऊ नका, तो रेव्हेन्यूचा असेल, तुम्ही तुमचा ऍग्रिकल्चरचा माणूस तुमच्या सोबत न्या. ठीक आहे म्हणे. औरंग संभाजीनगरचा त्यांनी घेतला माणूस आपल्या कृषीचा आणि ते घेऊन गेले. तिथं येईन क्लास घेतला सर त्याचा, आणि क्लास घेऊन शेवटी इथपर्यंत आले, झेंडे गिंडे दाखवले त्यानं, येईनं भाषण दिलं, कधी जाऊन माणिकरावने भाषण दिलं. आणि परिणाम असा झाला की जो कृषी मंत्री असं म्हणत होता की जीएम का क्या काम है, तो कृषी मंत्री राजस्थानामध्ये जाऊन हमको तो जीएम लाना चाहिए, नहीं तो 1.5 एकड़ वाला किसान अमेरिका के किसान के साथ में कैसी कंपटीशन करेंगे. म्या म्हटलं बा याचे पाया पडतो मी आता. म्हणजे असं इतकं बदल झाला. मग हे गेले, हे आले, हो गया अच्छा काम हो गया. त्याच्यानंतर लगेच भाषण झालं, ते भाषण आलं युट्यूबवर, तुम्ही त्याला पाहू शकता. दोन भाषणामध्ये किती अंतर आहे. तर या दोघांचाही असाच सत्कार आपल्याला करा लागते, काऊन की यायनं रेड्याच्या तोंडी वेद बोलवण्याचं काम करून टाकलं. आणि तंत्रज्ञान हे काही तुम्ही HTBT पेराव म्हणून याचा आग्रह शेतकरी संघटना धरत नाही. कापसाचा खर्च कमी होते, ढमकं होते, टमकं होते, याच्यासाठी आग्रह नाही आहे. पण हे जे तंत्रज्ञान आहे, हे तंत्रज्ञान तुम्हाला हे जे काही 70% लोक कार्यक्षम आहेत त्या कार्यक्षम लोक रिकामे राहू नये, अति तूप टाकळीच्या ओट्यावर निरा पत्ते खेत बसू नये. तुमच्या इकडले बसत नाहीत वाटत, असं ते म्हणत बरं वाघेलाजी, आम्ही नाही म्हणत. हे तर सकाळूनच 3 वाजता कसांड्या वाजता द्यायच्या आहे की नाही, म्हणजे नांगरट्यान हे ते इतकं सगळं करतात. तर हाताला काम देण्याचं काम हे तंत्रज्ञान करणार आहे. तुम्ही विचार करा, एका इलेक्ट्रिसिटी नावाच्या तंत्रज्ञानानं या जगाच्या तरुणांच्या हाताला किती काम दिलं.
एक तंत्रज्ञान जरी येते ना, तर तुमचं डेमोग्राफिक डिव्हिडंड तुम्ही हार्वेस्ट करू शकता. तुमच्या या सगळ्या तरुणाला चांगला मोबदला मिळेल असं काम त्यांच्या हाताला जर दिलं नाही तर या देशाची मोठी पंचायत होणार आहे. आणि तुम्ही कार्यक्षम आहात. 2015 ते 2055 पर्यंतच हे तारुण्य टिकणार आहे या देशाचं. अख्ख्या जगात इतका तरुण देश नाही, पण 2055 नंतर हा देश आज जसा तरुण आहे तसा हा देश म्हातारा व्हायलाही सुरुवात होणार आहे 2055 नंतर. आता 2055 पर्यंत तुम्ही कमाईची साधनं बळकट करायची आहेत. तुमच्या कमाईच्या साधनामध्ये जोर आणायचा आहे. म्हणजे आज जर 500 रुपये भेटत असतील रोज किंवा 300 रुपये भेटत असतील तर 1000 रुपये भेटतील, इतकी ताकद तुमच्या त्या कामामध्ये आणायची आहे. म्हणजे श्रमाचं मूल्यवर्धन करायचं आहे. श्रमाच्या मूल्यवर्धनासाठी तुम्हाला हे तंत्रज्ञान आवश्यक आहे. आणि जर का आता हे काय म्हणतात की तुम्ही जर का STBT आणलं तर मग निंद्याले लोकायले काम नाही भेटणार. आता काय आयुष्यभर यायले निंद्यालेच लावता? काही दुसरं चांगलं करायला लावा ना, ज्याच्यात कमी श्रम असतील पण जास्त पैसे असतील. हे तर तुम्हाला करायला लागेल. तेव्हा ही सगळी जी काही फौज आहे 70%ची, यांच्या हाताला, हृदयाला आणि डोक्याला काम दिलं तरच तुमची कमाईची साधनं बळकट होतील, कमाईची आणि संपत्ती उत्पादनाची साधनं बळकट होतील. कमाईची आणि संपत्ती कुठून तयार होते? तर निसर्गाच्या दोहनातून होते. निसर्गाचं शोषण करण्याचं काम नाही, निसर्गाचं दोहन केलं पाहिजे. निसर्ग तसाच पुढच्या पिढीसाठी ठेवला पाहिजे आणि त्याचं दोहन करून आपण संपत्तीची उत्पत्ती केली पाहिजे. आणि संपत्तीची उत्पत्ती जितकी तुम्ही कराल तितके तुम्ही ट्रम्पले ना घाबराल. तुमच्याजवळ जे काही साधन बळकटीकरणाचं तंत्रज्ञान असेल ते तंत्रज्ञान वापरलं तर तुम्हाला कोणी भी, हा आता जो काही काळ आहे हा मारामाऱ्या युद्धाचा नाही, तर आपली कमाईची साधनं बळकट करण्याचा आहे. आणि 2055 पर्यंत आपल्याला हे टास्क आपल्याला पूर्ण करायचं आहे. आणि या देशाला, या देशाचं तरुणांना संपत्ती उत्पादन करण्यासाठी आपल्याला साधनं द्यायची आहेत, ती साधनं बळकट करायची आहेत आणि इतके पैसे कमवायचे आहेत की म्हातारे झाल्यावरही तुम्हाला काही अडचण येणार नाही. नाही तर पोट्ट्याचे लेकरं वागू वागू तुम्ही परेशान व्हाल. 4 मतदारसंघ कमी झाले साहेब विदर्भाचे, हे सगळे पोट्टे चालले गेले याले आपल्या पुण्याले, बंगलोरले, बंबईले, तिकडे हैदराबादले, आणि ते मायबापतीच आहे. काय हाल आहे तुम्हाला माहित नाही, त्या मायबाप तुम्हाला माहीतच असतील.
इतकी परिस्थिती बेकार आहे. सगळे तिकडे लेकरू झालं तरच तो तुम्हाला बोलावते वागवायले, आजी आजोबाले, नाही तर नाही भाऊ. तेव्हा ही जी परिस्थिती आहे ही विदारक आहे. आणि याच्यामध्ये संजू भाऊ सारख्या खासदारांचं आणि तुमचे गळी जमा करावं काही अशी जरा जमवा त्याचा कार्यक्रम, म्हणजे पक्ष बदल्याचा काम नाही, पण अंदरल्या अंदर एक गट असा तयार करा की तो खवयला पाहिजे की या पोट्टेच्या हाताले काम देण्यासाठी आपलं जीवन आपण लावू आणि ही जी काही संधी लोकसभेमध्ये आपल्याला जाण्याची मिळाली त्याचं सोनं करू. नाही तर ना हे तंत्रज्ञानाचं आंदोलन आमचं कामाचं आहे, ना काही कामाचं आहे, ना काही कामाचं आहे. हे पोट्टे रिकामे राहिले आणि यायचे म्हणजे तुमच्या आजचे पोट्टे दिशाले साजरे आहे, माय आजचे जरा ओबड धोबड आहे. माय गरीब, मा आता 12-13 हजार लोकवस्तीचं गाव आहे, 500 पोट्टे मुंजेच राहतात असं वाटतं. म्हणजे शेतकरी संघटनेले अजून एक धंदा लागेल आहे बरं. बसते बसते काही नाही, त्याला काम पाहिजे बिचारे. तर हा जो लग्नाचा प्रश्न आहे हा सुद्धा बिकट झालेला आहे सामाजिक दृष्ट्या. ह्या गोष्टीकडे म्हणून हा संघटनेचा आग्रह आहे, तंत्रज्ञानाचा आग्रह आहे आणि म्हणून शरद जोशीची जयंती ही कृषी तंत्रज्ञान स्वातंत्र्य दिन म्हणून आम्ही हे करतो. तुम्ही लोकसभेतही मांडा की शरद जोशीचा जन्मदिवस असा मनवला गेला पाहिजे, म्हणजे त्या तंत्रज्ञानाला अजून काही, आणि फक्त कापसासाठी नाही, फक्त याच्यासाठी नाही. तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की आता 4-4 एकराचे शेतकरी आहोत जास्त करून, म्हणजे अख्ख्या हिंदुस्थानात 4 एकरच आहे. तर 4 एकरावाल्याले पोट्याचं 27-28 लाख 30 लाख, आता काय मेडिकलची बाबासाहेब 40 लाख, हा नाही नाही जनरल म्हणजे समजा ऍडमिशन घेतली तर एक 40-39 लाख आहे ना, 40-39 लाख रुपये भरल्याशिवाय आपल्या पोट्टेले जागतिक स्तराचं नाही समजा नाही, पण किमान भारताच्या स्तराचं जरी शिक्षण द्यायचं असलं तर 40 लाख रुपये वर्ष एका पोराले लागत असतील. आता मराठा आंदोलनामध्ये सगळ्यात मोठा प्रश्न काय विचारला गेला, तो म्हणे 2 एकर जमीन आहे, किती पेरून किती नाही, मायापोरीचं आता शिक्षण कसं होईल, प्रश्न हा निघाला. म्हणजे शेवटी पैसे, संपत्ती हे उत्पादित करणं आणि संपत्ती उत्पादित करण्याचं साधन एकमेव तंत्रज्ञान आहे आणि इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी आहे. या जगामध्ये सगळ्यात मोठी संपत्ती काही असेल तर माणसांचे डोके हे संपत्ती आहे. आणि हिंदुस्थानात तर माणसाची कमतरताच नाही.
140 कोटी डोके आहेत आणि 140 कोटी डोक्याले जर का सगळे डोके जर का संपत्तीच्या उत्पादनाची साधनं तयार करण्यामध्ये गुंतली तर कदाचित आपण सगळ्यात श्रीमंत देश, तर जाऊन मोदीजी म्हणतात तसं आपण विश्वगुरु गिरू काय जे असेल सगळ्या देशातले, सगळ्या देशापैकी संपन्न देश आपण असू आणि आमचा हॅपीनेस इंडेक्स वगैरे सगळा वर जाईल. असं हे तंत्रज्ञान आहे. म्हणजे जवसामध्ये, तिळामध्ये तुमच्या त्यांनी कॅमोलिनामध्ये टाकला ना, मराईन अल्गीचा, मराईन मायक्रो अल्गीचा जीन जो ओमेगा 3 तयार करते तो जवसामध्ये टाकला ना. कॅमोलिना हे जवसा सारखं एक पीक आहे इंग्लंडमधलं, त्याच्यात मग आता हार्ट अटॅकचं औषध तुम्ही तयार केलं, तुम्हाला फॅक्टरी नाही टाका लागली भाऊ, न तुम्हाला मासोळ्या पकडा लागल्या ना खा लागल्या, तुम्ही काय खाल्लं? जीन जिनॅटिकली मॉडिफाईड, ज्याच्यामध्ये असा जीन टाकला आहे की जो ओमेगा 3 तयार करतो. म्हणजे जवस पेरलं, तीळ पेरला की तीळ नाही निघून राहिला, ओमेगा 3 असलेलं झाड निघून राहिलं, ओमेगा 3 असलेलं पदार्थ निघून राहिला. आणि तो पदार्थ काही तुम्ही APMC विकणार नाही, कारण ओमेगा 3ची बाटली जी आहे कॅप्सूलची, 60 कॅप्सूलची, ती केवढ्याची आहे? 1500 रुपयाची. आता हा 1500 रुपयावाला जवस ग्रामनं इकून राहिला हे लोक फिश ऑइल, आणि याच्यात जर का तेच फिश ऑइल सारखं ओमेगा 3 असेल तर तुम्ही काय नाही इकाल? APMC विकाल. APMC ला बायपास करणारे ज्या काही गोष्टी आपण तयार करू शकतो, सीताशेती त्याची करू शकतो, असं सगळं तंत्रज्ञान आपल्याला अवगत झाल्याशिवाय 4 एकरामध्ये आपल्या पोट्ट्या पाट्टीचं शिक्षण आणि त्याचे लग्न आणि त्याले पोरी देण्याचा कार्यक्रम होऊ शकेल, अन्यथा होऊ शकणार नाही. इतकं बोलतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद. ज्ञान या जगावर राज्य करणार आहे ते म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता आणि जिनॅटिक इंजिनिअरिंग. कृत्रिम बुद्धिमत्ता हे कितीपर्यंत गेली आहे, तर एवढ्यापर्यंत गेलं आहे की तुम्ही समजा फवाऱ्याला निघाले तर ते ड्रोन हिंडते आणि अई कुठं आहे त्याच्यावरच फक्त टुचकून फवारा मार. तुम्ही लक्षात घ्या, म्हणजे या जगामध्ये तुम्हाला जर का तुमचा माल एक्सपोर्ट करायचा असेल तर त्याच्यामध्ये ते विषारी फवारणीचं रेसिड्यू अनुशेष राहिला नाही पाहिजे. तो राहिला तर ते तुमचं माल विकत घेत नाही. मग तो माल जर का विकायचा असेल त्याले तर त्याच्यावर जास्त फवारे असे चालले, फवारा असा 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 करत नाही. आता फवारा तो पिकाले कमी आणि याच्याच अंगात जास्त धसते.
आणि हा मग दुसऱ्या दिवशी उलट्या करते, ढमकं करते, टमकं करते आणि याले मग हॉस्पिटल. असंही नाही झालं पाहिजे. तर तेव्हा फक्त अळी कुठे आहे तर तीच मारायची ठासकन, म्हणजे अळी मेली. म्हणजे पुऱ्या याच्यावर फवारा केला काय? नाही, फक्त अळीवरच केला. इतक्यापर्यंत आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्तेचं सगळं प्रकरण झालं आहे. यांनी आता लावलं ते काय काय असते ते, त्याच्या आधाराने हे काय म्हणून राहिले, तुमच्या हाती कोणतं रोग येणार आहे. तर या रोगांचं इंटिग्रेटेड मॅनेजमेंट केलं तर कदाचित रेसिड्यू हा तुमच्या पिकामध्ये राहणार नाही आणि तुम्ही निर्यातक्षम गोष्टी अशा उत्पादित करू शकाल. आता मी थकलो बोलून बोलून, तर तेव्हा AI आणि जिनॅटिक इंजिनिअरिंग हे दोन, कृत्रिम बुद्धिमत्ता आणि जनुकीय अभियांत्रिकी या दोन तंत्रज्ञानावर आपल्याला भर दिला पाहिजे आणि याच्यासाठी आपण काम केलं पाहिजे. इतकं बोलतो आणि आपली रजा.